सगळे गुंड कोसलेले भाजपचे आहेत ते सगळे मोकाचे आरोपी खुनातले आरोपी बलात्कारातले आरोपी सगळे भारतीय जनता पक्षामध्ये आहेत आणि काल ते आवारात द्रौपदीचं वस्त्रहरण सुरू असताना धर्मराज ज्याप्रमाणे प्रमाणे खालीमान घालून बसले होते त्या भूमिकेमध्ये देवेंद्र फडणवीस आहे विधान भवनात गँगवार झाले गेल्या दोन महिन्यामध्ये महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पक्षात ज्या लोकांची भरती झालेली ही भरती पूर्वी जी गुंडांची भरती व्हायची अंडरवर्ल्ड मध्ये भरती व्हायची देवेंद्र फडणवीस गृहमंत्री म्हणून त्यांचं काम नाही का आमदारांमध्ये युद्ध आहे गॅंगॉर काल विधान भवनात जो प्रकार घडला हा फक्त दुर्दैवी नाही दुःखत नाही धक्कादायक नाही तर महाराष्ट्राच्या संस्कृतीला लाज आणणं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं एक विधान माझ्या लक्षात आहे की मी महाराष्ट्राची संस्कृती जपेन संस्कृती बदलू देणार नाही वगैरे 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 पण महाराष्ट्राच्या संस्कृतीला त्यांच्या कारकिर्दीमध्ये रोज डाग लागतो अनेक मार्गांना लागतो भ्रष्टाचार असेल व्यभिचार असेल हनी ट्रॅप असेल रोज आमदार निवास मध्ये ट्रॅवेल गँग असेल हा मंत्री पैशाच्या बॅगा घेऊन बसलेल्या आहेत कारवाई होत नाही मोकाचे आरोपी खुनाचे आरोपी दाऊदचे हस्तक हे पक्षात घेतले जात आहेत त्यांच्या विधिमंडळात घेतले जात आहेत ही या महाराष्ट्राची संस्कृती आहे किंवा देवेंद्र फडणवीसांना विचारायचं ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची संस्कृती आहे ज्या संस्कारातून ते आलेले आहे त्या संस्कारात ते सगळं बसतंय का त्यांच्या राज्यात सध्या सुरू आहे आणि मुख्यमंत्री म्हणून ते खाली मान घालून बसलेले आहेत द्रौपदीचं वस्त्रहरण सुरू असताना धर्मराज ज्याप्रमाणे खाली खालीमान घालून बसले होते त्या भूमिकेमध्ये देवेंद्र फडणवीस आहे म्हणजे वेवी वस्त्रहरणाला पांडवांचं पाठबळ होत पांडव कमजोर होते म्हणून द्रौपदीचं वस्त्रहरण उघड्या डोळ्याला ते पाहत होते द्रौपदीला जुगारावर लावणाऱ्यांची ही जी एक संस्कृती या देशात तेव्हा निर्माण झाली होती मला वाटतं भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे ने नेते उघड्या डोळ्यानं महाराष्ट्राचं वस्त्रहरण पाहत आहे आणि त्याला सर्वस्वी जबाबदार ते कारण ते जुगाराच्या अड्ड्यावर बसले महाराष्ट्राच्या विधानसभेत काल काय घडलं काल गँगवार झाले विधान भवनात गँगवार झाले मी सभागृहात म्हणत नाही विधान भवनामध्ये गॅंग होती परिसराला आपण भवन म्हणतो विधान भवनामध्ये काय टोळी युद्ध झालं खुनातले मोकाचे आरोपी दरोड्यातले आरोपी काल विधान भवनाच्या लॉबीत होते कोणी आणले त्यांना काय कारवाई झाली कालची घटना पाहिल्यावरती शिवसेनेच स्पष्ट मत झालं की महाराष्ट्रामध्ये राष्ट्रपती राजवटच लागायला पाहिजे ते राज्य नियंत्रणामध्ये ठेवता येत नाही हे गुंडांचं राज्य झालं जर हे इतर कोणाचं राज्यात झालं असत कोणी अन्य मुख्यमंत्री असता तर हेच देवेंद्र फडणवीस विधान भवनाच्या पायरीवर येऊन पिंचाळले असते हे सरकार बरखास्त करा राष्ट्रपती राजवट लावा मग काय त्यांना असं वाटत नाही का त्यांनी आत्मचिंतन केलं तर त्यांना कळेल की माझं राज्य हे आता राष्ट्रपती राजवट लावण्याचं लायकीचं झालेलं आहे दोन आमदारांचे समर्थक म्हणत नाही मी त्यांना समर्थक अशा प्रकारचे कर हल्लाबोल करत नाही भाजपच्या आमदारांबरोबर जे लोक होते काल त्यांचा रेकॉर्ड तपासा ना तो त्यांचे रेकॉर्ड समोर आलेले आहेत त्यातले किती मोकाचे आरोपी आहेत मोकाचे आरोपी दाऊद इब्राहिमचे हस्त ते विधिमंडळाच्या आवारात तुमच्या राज्यात यायला लागलेले आहेत उद्या विधान ते विधानसभेत जातील लक्षात घ्या आणि अशा प्रकारचे गँगॉ हे सभागृहात होईल आणि त्याला भारतीय जनता पक्ष उत्तेजन दे गेल्या दोन महिन्यामध्ये महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पक्षात ज्या लोकांची भरती झालेली आहे भरती, भरती भरती थिक ही भरती पूर्वी जी गुंडांची भरती व्हायची अंडरवर्ल्ड मध्ये भरती व्हायची ठिकठिकाणी आम्ही पाहिलं इथे त्या पद्धतीची भरती आहे त्या पद्धती हा जो हनीट्राफ प्रकरण सध्या चाललाय नाशिक आणि इतरत्र त्याच्यावरती देवेंद्रजी काय बोललेत का त्यांनी बोलायला नाना पटोले असतील जयंतराव पाटील असतील विधान परिषदेमध्ये अंबादास दानवे असतील अनिल परब असतील प्रत्येकाने हा विषय विधिमंडळात मांडलाय त्याच्यावरती सरकारचं मत काय आहे कालच्या घटनेबद्दल सरकारचं मत काय या लोकांना विधानसभेत विरोधी नेता त्यासाठीच नको आहे या सगळ्या मुद्द्यावर तो आवाज उठेल विधीमंडळामध्ये आणि सरकारला जा विचारेल म्हणूनच ते विरोधी नेता होऊ देत नाहीत विधानसभेत माझी मागणी आहे की राज्यपालांनी जर ते खरोखर घटनेचे संविधानाचे रखवालदार असतील या राज्यात तर त्यांनी कालच्या घटनेचा अहवाल गृह मंत्रालयाला पाठवून राष्ट्रपती राजवटीची शिफारस करायलाच हवी गुंड टोळ्या विधानसभेपर्यंत पोहोचल्या विधानसभेच्या दाराच्या बाहेर काल फक्त चाकू सुरे आणि हत्यार बाहेर काढायची गरज होती आणि काल त्यांच्याकडे त्यांच्या गाड्यांमध्ये अशा प्रकारची हत्यार होती मोकाच्या आरोपीकडे ही माझी माहिती आहे ही हत्यारं होती सगळी आणि जितेंद्र आव्हाडांना मारण्याचा कट होता ही सुद्धा पक्की माहिती आहे शिस्तीचं काय आम्हाला विधानभवनात होत असलेल्या गर्दीचं काय मी काल मी शक्यतो कमी जातो मी आजच सकाळी माझे आमदार भाऊ आहे सुनील राऊत आणि माझ्याकडे सकाळी आमदार मिलिंद नार्वेकर आले होते मी त्यांच्याशी सुद्धा बोललो की मला आतमध्ये जाता येत नव्हतं माझ्यासारख्या वरिष्ठ खासदाराला मुख्य गेट पायरी पायरीपर्यंत पायरी पासून सगळ्या लॉब्या हे आमदार खासदार नव्हते हे कोणी आणलेले लोक आहेत आतमध्ये मला गर्दीतून मार्ग काढून आतमध्ये जावं लागलं विरोधी पक्ष नेत्याच्या दालनापर्यंत जाता येत नव्हतं मला रस्ता मिळत नव्हता मला इतकी गच्च लॉबी भरली कोण आहे ते लोक दोनशे ऐंशी आमदार आहेत विधानसभेचे काही अधिकारी आहेत आणि विधान परिषदेचे आमदार आहेत साठे त्याच्या व्यतिरिक्त ही जी कालची गर्दी होती कोणाची गर्दी दलालांची गर्दी खोटे झाला नाही राज्यसभा आणि लोकसभेत मी पंचवीस वर्ष आहे संसदेमध्ये संसदेच्या काळामध्ये खासदारांच्या पीएला सुद्धा आतमध्ये त्या लॉबीत मुख्य दौऱ्यातून प्रवेश मिळत नाही शिस्त आम्ही ठेवली सुरुवातीला आम्ही विरोध केला या गोष्टी की असं कसं काय पण नंतर लक्षात आलं की ही शिस्त आवश्यक आहे जर आम्हाला काम करायचं असेल आतमध्ये तर फालतू गर्दी संसद भवनामध्ये असता काम आहे पण ज्या पद्धतीचं काल मी हे सगळं पाहिलं चित्र गर्दीचं हे नियंत्रणाच्या बाहेर आहे देवेंद्र फडणवीसांच्या त्यांच्याकडलं गृह खात फक्त विरोधी पक्षांना त्रास देण्यासाठीच आहे राज्याला आमदारांना शिस्त लावण्यासाठी नाही त्याच कारण असं आहे की हे टोळी युद्धातले लोक आहेत सगळे त्यांच्या बरोबरचे ही टीम फडणवीस आहे ना या टीम फडणवीसची चौकशी व्हायला पाहिजे त्यांच्याकडून हे नियंत्रण होणार नाही गुंडांना नियंत्रण करणं शक्य नाही आणि तुमच्यामध्ये ह्यांना गोळ्या घालण्याची क्षमता नाही काल मोकाच्या आरोपी जर तुमच्या दालनापर्यंत पोहोचलेले आहेत ते कोण आहे ना ती नावं तुम्हाला माहित आहेत काय कारवाई केली तुम्ही एक आमदार रात्री एक वाजता येऊन आवाड हे आंदोलन त्यांना करावं लागतंय काही गोष्टीसाठी हे जे भाजपचे आमदार आहेत सन्मानिय त्यांची भाषा काय मग शरद पवार साहेब त्यांच्या कुटुंबाविषयीची भाषा काय आमच्या सगळ्यांविषयी जे वक्तव्य करतात मग उद्धव ठाकरे साहेब असतील अन्य कोणी असतील त्यांच्याविषयी त्यांची भाषा काय तुम्ही संस्कृतीच्या गोष्टी करतायत ना देवेंद्र फडणवीस मग त्यांना आपल्या आमदारांच्या जिभेला लगाम बांधतायत तुम्ही टीका जरूर करा पण गेल्या काही दिवसामध्ये हा सदगृहस्थ सन्मान्य आमदार तुमचा पवार साहेबांचं कुटुंब असेल किंवा आमच्यासारखे लोक असतील ठाकरे कुटुंब असेल हा इतर नेते असतील त्यांच्याविषयी कोणत्या भाषेमध्ये हा बोलतो आहे कौटुंबिक असतील अमुक असतील अनेक विषयांवर बोलतो ज्याला देवेंद्र फडणवीसच्या टीम मध्ये असलेला आमदार त्याला काय इतकी सूट दिली आहे का मला व्यक्तिगत टीका करायची नाही पण तुम्ही महाराष्ट्रामध्ये ज्यांनी एक योगदान दिलेलं आहे राज्य घडवण्यामध्ये मग ते ठाकरे कुटुंब असेल पवार कुटुंब असेल अन्य कोणी असतील त्यांच्याविषयी कोणत्या भाषेमध्ये बोलते आणि भाजपचे लोक टाळ्या वाजवतायत या भाजपचं योगदान काय या महाराष्ट्र घडवण्यामध्ये मला सांगा जरा याच गुंड टोळ्या घेऊन तुम्ही राज्य करताय ना हा हे ठग आहे सगळे मग हे गृह खात्याचं काम नाही का हे गृह खात्याचं पोलिसांचं काम नाही का हे देवेंद्र फडणवीस गृहमंत्री म्हणून त्यांचं काम नाही का हे संसदीय कार्यमंत्री विधानसभा अध्यक्षांचं काम नाही का की परिस्थिती नियंत्रणा बाहेर जाऊ शकते हे त्यांना कळत नव्हतं का काम काय आहे त्यांचं हेच काम आहे ना गृह खात्याचं काम काय आहे सुरक्षा व्यवस्थेचं काम काय विधिमंडळातल्या सांगा ना मला म्हणजेच मी म्हणतो की कायदा सुव्यवस्था ही पूर्णपणे अपयशी आहे गृहमंत्री अपयशी आहेत त्यांचं सरकार अपयशी आहे गुंड टोळ्यात त्यांनीच पोचलेला आहे त्या त्याच्यामुळे त्या त्यांच्या नियंत्रणाखाली नाहीये रोज पाच दहा गुंड हे प्रवेश करून घेत आहेत प्रवेश करण्यासाठी त्यांच्यावरती गुन्हे काढले जात आहेत नाशिकला पहा भाजपात प्रवेश करायचे आहेत म्हणून आधीचे गुन्हे ताबडतोब रद्द केले जात आहेत अशा या ठगांच नेतृत्व या राज्यात कोण करताय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस गृहमंत्री देवेंद्र फडणवीस चंद्रशेखर बावनकुळे आणि भाजपचे सध्याचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण हे अशा ठगांचं नेतृत्व करतायत लक्षात घ्या हे बोलायला कोण आहेत आतून काळे कुट्ट आहेत हे सगळे गुंड पोसलेले भाजपचे आहेत हे सगळे ते सगळे मोकाचे आरोपी खुनातल्या आरोपी बलात्कारातले आरोपी सगळे भारतीय जनता पक्षामध्ये आहेत आणि काल ते विधिमंडळाच्या आवारात होते काल ते विधिमंडळाच्या आवारात होते हत्यार बंद होते आणि त्यांना आमदाराचा खूनच करायचा होता हे तुम्हाला मी आता सांगतो